भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Mahaparinirvaan दिनानिमित्त चैत्यभूमी येथे जे जे हॉस्पिटलची टीम आलेली आहे. त्यांच्याकडून या ठिकाणी अ, आलेल्या अनुयायांचं या ठिकाणी चेकअप, मोफत मोफत तपासणी करण्यात येते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन त्यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलं. जय भीम.
जय भीम. मी प्रतीक सरवदे, जे जे ग्रांट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथला अ, येथील विद्यार्थी. आम्ही सर्व दामा कमिटीतले मेंबर आहेत. इथं सर्वजण दरवर्षी अ, दामा कॅम्प, मेडिकल कॅम्प हा आम्ही बसवतो. फ्री मेडिकल हेल्थ चेकअप साठी अ, सर्वजण जे इथं उपस्थित आहेत ते सर्व जे जे हॉस्पिटल मधले रेसिडेंट डॉक्टर्स आणि फॅकल्टी अवेलेबल आहे.
कशा प्रकारच्या चाचण्या,
या ठिकाणी आम्ही अ, सर्व प्रकारचे अ, डोळे तपासणी असेल, जनरल हेल्थ चेकअप असेल, अ, ते प्रोव्हाइड करतो.
कोणत्या कोणत्या तपासण्या या ठिकाणी पेशंटच्या कर करता आपण?
अ, इथे लहान मुलांचे पेशंटचं, लहान मुलांचा डॉक्टर आहे, परत इथे डोळ्यांचा डॉक्टर आहे, इथे दातांचे डॉक्टर आहेत आणि मग इथे जनरल मेडिसिनवाले आहेत. तर असे सगळ्या टाईपचे डॉक्टर आहेत, तर इथे सगळेच होऊन जातं.
औषधोपचार देखील तुमच्या देखील
हो, औषधं पण तिथे तिथे आमचं फार्मसी आहे, तर तिथे औषधं पण दिले जातात.
कधीपासून आपण असतो?
इथे तरी मी दोन हजार पंधरा पासून येते, तर मग हे बऱ्याच वर्षापासून आहे, त्याच्या आधीपासून.
आणि आ- आज कधीपासून, म्हणजे सकाळपासून किंवा कालपासून?
हे कालपासून चालू झालंय, कालपासून.
काल म्हणजे आज पूर्ण रात्रभर झालं.
हो हो, आज पूर्ण रात्रभर राहणार.
कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे?
सर, दरवर्षी पाच आणि सहा डिसेंबरला J.J. Hospital आणि गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने आपला कॅम्प असतो. अ, या कॅम्पमध्ये अ, प्रत्येक अ, जे स्पेशलायझेशन डिपार्टमेंट आहेत ते सगळे डॉक्टर्स आपल्या इथे अवेलेबल असतात, रेसिडेंट डॉक्टर्स. त्याच्यामध्ये हाडांचे स्पेशल ऑर्थो असतात, ऑब्स गायनिंगवाले असतात, मेडिसिन, सर्जरी, लहान मुलांचे पेडियाट्रिक्स डॉक्टर असतात. आणि दोन दिवस अ, प्राथमिक स्वरूपावर उपचार असतो. त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट आपण पूर्ण कोर्स जो असतो मोफत गोळ्या देतो. त्याच्यानंतर जर खूप कॉम्प्लिकेटेड केस असेल तर आपण त्यांना जे जेला बोलून त्यांचा इलाज पूर्णपणे केला जातो. ह्या वर्षीपासून आता नवीन असं चालू केलेलं आम्ही की खूप जण असे खेडेगावातले पेशंट असतात ज्यांना माहीत नसतं की डायबिटीस आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं H G T random sugar level check करतो आणि त्यानुसार डायग्नोज करतो की बाबा तुम्हाला शुगर आहे, मग त्याचा कोर्स त्यानुसार आम्ही दिला जातो. त्याचप्रमाणे खूप जणांना हे पण माहीत नसतं की आपल्याला हायपर टेन्शन आहे, बीपीचा त्रास आहे. तर प्रत्येकाचं कंपल्सरी आम्ही रजिस्ट्रेशन झाले की त्यांचं बीपी पल्स रेट चेक करतो. तर त्याचं स्क्रीनिंग ह्या वर्षीपासून नवीन चालू केलेलं आहे, डायबिटीस आणि ब्लड प्रेशर. आणि हा जो कॅम्प आहे पूर्णपणे स्टुडंट्स मॅनेज करतात. म्हणजे फर्स्ट इयर आता तुम्ही बघितले असतील काउंटरवर जे ते फर्स्ट इयरचे स्टुडंट आहेत, फर्स्ट इयर सेकंड इयर पासून इंटर्नशिप पूर्ण मॅनेजमेंट स्टुडंट लेवलला करते.
तर अशा प्रकारचा दरवर्षी आमचा कॅम्प असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानिमित्त अभिवादन, पे बॅक टू सोसायटी या तत्वावर आम्ही छोटासा प्रयत्न करतो.
या ठिकाणी एखादी आजार समजा निदर्शनास आला तर त्याच्यावरचे पुढील उपचार देखील आपल्याकडून करतात?
होतात होतात. डायग्नोज जर झाला तर जर इकडं टॅबलेट असतील तर आपण त्यांना पूर्णपणे कोर्स देतो, नाहीतर मग जे जे ओपीडीला पेशंटला बोलून पूर्ण निदान व्यवस्थित केलं जातं.
या ठिकाणी भारतभरातून आलेल्या अनुयायांच्या आरोग्याची काळजी या ठिकाणी जे जे हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ, स्टुडंट लोक घेताना आपल्याला दिसत आहेत. यांच्या मार्फत या ठिकाणी सुंदर असं आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी जर एखादी आजार निदर्शनास आला तर त्या आजाराचा पुढची उपचार देखील या जे जेच्या मार्फत त्यांना बोलून त्या ठिकाणी पुढचे उपचार देखील केले जातात. अशा प्रकारचं सुंदर नियोजन या ठिकाणी जे जे रुग्णालयाच्या स्टुडंटकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
हे अवयवदानाविषयी काय फॉर्म वगैरे आहेत, ते माहिती पत्रक काय? कशाच्या बाबतीत? स्किन डो हे ऑर्गन डोनेटचं? नाही. काहीच नाही. नाही.